KHARDA येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या तसेच KHARDA व परिसरातील अनेक गावांचे ग्रामदैवत कानिफनाथ कान्होबा टेकडी मंदिर येथे झालेली पडझड व दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी रुपये 10 लाख तसेच मेहबूब सुभानी दर्गा येथील सुशोभीकरणासाठी 10 लाख कार्यसम्राट आमदार रोहित पवार यांच्या आमदार निधीतून मंजूर झाले आहे. त्याचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष विजय सिंग गोलेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. उपसरपंच सुग्रीव भोसले, सहकारी सोसायटीचे chairman Mukund Golekar, vice chairman Shivaji Bhosale, पक्षाच्या युवक संघटनेचे तालुकाध्यक्ष प्रशांत राडेभात आदी उपस्थित होते.
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार यांच्या माध्यमामधून KHARDA हिंदू मुस्लिमचं आराध्यदैवत असणारं कानिफनाथ यांचं आज या ठिकाणी भूमिपूजन झालं. या कामाचं या ठिकाणी सर्वजण KHARDA ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या कामाच्या पाठपुराव्यामुळं आमदार रोहितदादांचं KHARDA ग्रामस्थांच्या वतीने कौतुकास अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे.
या ठिकाणी केवळ खर्डाच नव्हे तर आसपासच्या अनेक गावांचं ग्रामदैवत असलेलं कानिफनाथ कान्होबा क्षेत्राच्या या ठिकाणी पुरातन जे मंदिर आपण पाठीमागे बघितलं टेकडी, या ठिकाणी त्याची पडझड मध्यंतरी झाली होती. फार पुरातन असल्यामुळं त्याची दुरुस्तीची तातडीने गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी या देवस्थानचे जे पुजारी मंडळ आहे, मुंजावर कंपनी असेल आणि हिंदू मुस्लिम समाजाच्या दोघांच्याही श्रद्धास्थान असल्यामुळं दोन्ही समाजातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या ठिकाणाच्या दुरुस्तीची मागणी केली होती. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी 10 लाख रुपयाचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी मंजूर झालेला आहे. या कामामध्ये 10 लाखामध्ये या ठिकाणी ते भिंत बांधण्याचं काम होईल आणि भविष्यात पुढच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, पायऱ्यांचं काम असेल, असे बऱ्याच आपल्याला तिथे कामं करायची. आणि आपल्या या ठिकाणी आता या महिन्यातच आपल्या गावची यात्रा आहे, तर यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी आपलं काम सुरू झालेलं आपल्या सगळ्या नागरिकांना दिसेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करायला हरकत नाही. कारण या देवस्थानच्या दर्शनासाठी आपल्या KHARDA आणि परिसरातली बाहेरगावी जे मंडळी असतात ते सगळे एकवटतात, एकत्र येतात आणि त्यांना हा कामाचा या ठिकाणी सुरुवात झालेली दिसेल आणि त्या माध्यमातून आपण लोकवर्गणी सुद्धा काही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
maharashtra TV24 साठी धनसिंग साळुंकेंची report, Kharda.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.